राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर आपल्यासोबत आहेत. सर, तुम्ही महानगरपालिकांच्या निवडणुकासाठी काँग्रेससोबत आघाडी केलेली आहे आणि काँग्रेससोबत निवडणुकांना सामोरं जाणार आहात. किती शहरामध्ये तुम्ही निवडणूक लढणार आहात आणि किती जागांबाबत तुमचं काँग्रेससोबत काही बोलणं झालेलं आहे का? जागा वाटपाचा काही निर्णय तुमच्या पक्षाच्यासाठी झालेला आहे का?
आमची परवापासून राष्ट्रीय समाज पक्ष आणि काँग्रेसच्या अलायन्सचं डिक्लेरेशन आम्ही केलेलं आहे. महाराष्ट्रातल्या 28च्या 28 महानगरपालिकेत आम्ही लढत आहे. पुणा, सांगली असेल, नांदेड असेल, नागपूर, नाशिक, संभाजीनगर, लातूर या सर्वच, सांगली सर्व ठिकाणीच आम्ही मुंबईमध्ये लढत आहे. जागा वाटपाचं चाललेलं आहे, चर्चा चाललेली आहे. आता लोकांना आम्ही सांगितलं की तुम्ही कमीत कमी अर्ज तरी भरून ठेवा. अर्ज ठेवल्यानंतर 1-2 दिवसात क्लिअर पिक्चर दिसेल महाराष्ट्रातलं. काँग्रेसबरोबर आघाडी आम्ही फायनल केलेलं आहे.
पण राष्ट्रीय समाज पक्षाचं किती अशा ठिकाणी प्राबल्य आहे जिथे तुम्ही जास्त अधिक ताकद लावून लढण्याची तयारी दर्शवता आणि त्या ठिकाणी किती जागांसाठी मागणी करता? म्हणजे अपेक्षित किती जागा आहेत, खास करून कुठल्या शहरामध्ये जास्त तुमचा भर असेल आणि तिथे तुम्ही निवडणुकीसाठी जास्त ताकद लावाल?
आमचं महाराष्ट्रभरच भर आहे, परंतु आमचं म्हणणं आहे की जिथं विनिंग कॅन्डिडेट आहे, नुसतं उभा करायचं म्हणून नाही, जिथं काँग्रेस विन होती तिथं रासपानं माघार घ्यायची, जिथं रासपा विन होती तिथं काँग्रेसनं माघार घ्यायची. म्हणजे ही आमचं पहिल्या गोष्टला प्रायमरी चर्चा झाली आहे. आणि जागेसाठी काही ओढाताण होणार नाही आमची. एखादी जागा इकडे तिकडे कमी जास्त होईल, पण आम्ही महाराष्ट्रभर आम्ही त्यांच्याबरोबर आहे, आमच्यावर ते आहेत. आणि लोकलला आम्ही जिल्हाध्यक्षांना, तालुका अध्यक्षांना पॉवर दिली की तुम्ही तुमचं पहिल्या सुद्धा ॲप्लिकेशन भरून ठेवा. त्यातून मग विनिंग कॅन्डिडेटचा जो रेट आहे विनिंगच्या दृष्टीनं, त्याच्या दृष्टीनं आपण अलायन्सच्या दृष्टीनं हे करून टाकू.
आतापर्यंत राष्ट्रीय समाज पक्षातर्फे किती उमेदवारांनी अर्ज भरलेले आहेत आणि पुढचं कशाबद्दलची ध्येय धोरणं असतील? काँग्रेससोबत बोलणं
आता भाईंदर, वसई, मला वाटतंय मुंबई यातला आजचा रिपोर्ट आज आला आहे की आम्हाला टोटल म्हणून 141 लोकांनी अर्ज भरलेले आहेत जवळजवळ ह्याच पट्ट्यातले. परत पुणा आहे, मुंबई आहे, सॉरी पिंपरी चिंचवड आहे, पुणा आहे, या ठिकाणी देखील अर्ज भरतात. आता फॅक्ट्स फिगर सांगता येणार नाही, ॲप्लिकेशन भरायचं प्रोसेस चालू आहे, उद्या जास्त होतील आणि त्यानंतर आपल्याला कळेल की कुठलं कुठलं हे आहे. मग तिथं आम्ही स्क्रुटिनी करणार. आमच्या पक्षाची एक पार्लमेंटरी बॉडी आहे, त्यात बाबा विनिंग सीट कुठं आहे, कसे आहे, त्या ठिकाणी आम्ही मग काँग्रेसशी आम्ही त्यातनं डायलॉग करू.
याचा काही अभ्यास आधीपासून करून ठेवलेला आहे, त्यानुसार जागा वाटपांची चर्चा काँग्रेससोबत प्राथमिक स्वरूपामध्ये झालेली होती का? कारण आघाडीचं डिक्लेरेशन करताना त्या पक्षाच्या ज्या काही विनिंग कॅन्डिडेटच्या जागा ज्या आहेत त्याच्यावरती तुम्ही भर दिलेला असेलच आणि तशाबद्दलची चर्चा तुम्ही केलेली असेल.
नाही नाही, तसं काय देखील नाही. जिथं काँग्रेसचा सिटिंग कॉर्पोरेटर आहे तिथं आपण मागणंच योग्य नाही ना, विशेष म्हणजे असं नाही होणार. आम्ही बरोबर हे केलेलं आहे आणि आम्ही सांगितलं त्यांना 30, 35 ते 40च्या जागा आम्हाला मुंबईमधल्या मिळाव्यात अशा अपेक्षा आहे. पण त्यातून बघू आता काय होते त्यात ते करू.
सगळ्याच पक्षामध्ये अगदी महायुतीमध्ये असं म्हणाल किंवा ठाकरे बंधूंच्या युतीनंतर सुद्धा म्हणाल, जागा वाटपाची ओढाताण ही आतापर्यंत पाहायलाच मिळते. कुणीही अद्याप यादी जाहीर केलेली नाहीये. तर अशा वेळेला राष्ट्रीय समाज पक्षाची काय सध्याची स्थिती आहे मुंबईमधल्या जागेसाठी? तुम्ही म्हणता की
आम्ही मुंबईमध्ये आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं आहे, पहिलं अर्ज भरून या, ज्या ज्या वार्डात ज्याला ज्याला लढायचं हे आहे त्यांना तिथलं ॲप्लिकेशन भरून या. AB form देताना आम्ही इथनं डिसाईड करू कोण विजय होणार आहे आणि कोण काय करणार आहे. मग काँग्रेसचं कुठं आहे, समजा आता असं राष्ट्रवादी आपल्याबरोबर येत असेल तर त्यांचं कुठं आहे, समाजवादी कुठे येते, ह्या दृष्टीने आम्ही ॲडजस्ट करून सीट शेअरिंगसाठी काय आमच्यात भांडणं होणार नाही, तेवढे आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे.
काँग्रेससोबत जरी आघाडीची तुम्ही डिक्लेरेशन केलेलं असलं तरी मात्र ज्या ठिकाणी काँग्रेसची जास्त ताकद नाही आहे तर तिथल्या स्थानिक पातळीवरती दुसऱ्या कुठल्या पक्षासोबत तुम्ही आघाडी करून निवडणुकीला सामोरं जाण्याच्या तयारीमध्ये आहात का? म्हणजे
तिथं आमच्या जिल्हा अध्यक्षांना ती पॉवर दिलेली आहे. पहिल्या झुटला आपण तसा प्रयत्न करा, पण जिथं काँग्रेस कुठेही नसेल आणि लोकल आघाडी एखादी असेल तर तिथे बॅलन्स करायला आम्ही तेवढंच त्या त्या जिल्हा अध्यक्षाला आम्ही परमिशन द्यायचा प्रयत्न करणार आहे तसं.
काँग्रेससोबत जागा वाटपाबद्दल कुठलीच अनबन होणार नाही शेवटपर्यंत? आत्ता
नाही, बिलकुल नाही. काँग्रेस तसं होणार नाही. काँग्रेसशी आम्ही अलायन्स केलेलीच आहे आता, म्हणजे महायुतीबरोबर नाही, काँग्रेस BJP बरोबर नाही. मग याचा अर्थ मोठा प्लेअर कोण आहे तर काँग्रेसच आहे ना. काँग्रेसबरोबर आम्ही जायचं ठरवलेलं आहे.
तुम्ही याच्या आधी भाजपसोबत जाण्याचा सुद्धा निर्णय घेतलेला होता. यावेळेला असं काय जाणवलं की बाबा भाजपच्या ऐवजी पर्याय म्हणून काँग्रेससोबत जाणं तुम्हाला योग्य वाटलं, संयुक्तिक वाटलं? तशाबद्दलचे बरेचसे अनुभव तुमच्या पक्षाचे आहेत, तुम्हाला स्वतः अनेकदा तशाबद्दलचे अनुभव.
आम्ही लोकसभेला भाजपबरोबर होतो, पर विधानसभेला भाजपबरोबर नव्हतो. आम्ही स्वतंत्र लढलो. त्यामुळे आम्ही विधानसभेपासून भाजपबरोबर नाही. अगोदर भाजपबरोबर होतो, भूतकाळ झाला, आता भाजपबरोबर आम्ही नाही. त्यामुळे आम्ही आता भाजप विरोधात काँग्रेस वगैरे ही आघाडी असेल ह्यांच्याबरोबर आम्ही राहणार आहे. राष्ट्रीय समाज पक्षाने फायनल केलेलं आहे.
भविष्यात सुद्धा भाजपच्या विरोधातच अशा पद्धतीची
आता प्रॉब्लेमच नाही ना, भाजपच्या बरोबर जायचंच नाही. एकदा त्यांच्याबरोबर होतो ना, त्यांच्यावर संसार केला, आता डायव्हर्स घेतल्यानंतर पुन्हा काय जायची काही गरज नाही तिथं. आता आम्ही नवीन संसार.
संसारात वाईट अनुभव आला म्हणून भाजप नको,
आता एक लक्षात ठेवायचं, प्रत्येकाला पक्ष वाढवायचा अधिकार असतो. आम्हाला आमचा वाढवायचा आहे, त्यांना त्यांचा वाढवायचा आहे. कोण वाईट बीट पॉलिटिक्समध्ये धरायची काही गरज नाही आपल्याला. आपल्याला त्यांचं पटलं नाही, आपण त्यांचा विचार सोडून दिलेला आहे. आपण आता दुसरा संसार उभा करतोय, त्या दृष्टीने आपण प्रयत्न केला पाहिजे.
काँग्रेससोबत सुखाचा संसार होईल.
आता तसं सांगता येत नाही. विशेष मोठ्या पार्ट्या असतात ना, त्याच्याबद्दल आत्ताच ह्याच्याबद्दल बोलण्याची काही गरज नाही. पण आपला पक्ष वाढवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. राष्ट्रीय समाज पक्ष 4 राज्यात वाढत चाललेला आहे आज. जवळजवळ माझं अतिशय चांगलं संघटन वाढत चाललं आहे आणि मला माझाच पक्ष मोठा करायचा आहे, ही माझी प्लॅनिंग आहे. मग BJP असू दे किंवा काँग्रेस असू द्या. आता BJPवर काल होतो, आता उद्या काँग्रेसवर असो. उद्या काँग्रेसवाल्यांनी हे केलं तर आम्ही स्वतंत्र लढू ना. आमचं आमचं दुकान चालूच ठेवणार आहे, त्याची काय काळजी करायचं कारण.
सध्याची राजकीय अवस्था पाहता प्रादेशिक पक्षांचं अस्तित्व टिकून राहणं अत्यंत गरजेचं आहे, कारण प्रादेशिक पक्षांचं अस्तित्वच मुळात धोक्यात येताना पाहायला मिळतं. तर दुसरीकडे राष्ट्रीय समाज पक्ष म्हणून तुम्ही म्हणताय की भाजपसोबत तुम्हाला कटू अनुभव आला, त्यानंतर तुम्ही स्वतंत्र लढण्याचा निर्णय विधानसभेला घेतला, आत्ता तुम्ही काँग्रेससोबत स्वतःचं जुळवून घेतलेलं आहे. काँग्रेसनं सुद्धा जर त्याच्या पद्धतीनं आम्हाला वागणूक दिली नाही तर कदाचित पुढच्या काळामध्ये पुन्हा तुम्ही एकला.
आम्ही स्वतंत्र असो. नाही नाही, आम्ही स्वतंत्रच पक्ष आम्ही काढलेला. BJPने किंवा काँग्रेसनं आम्हाला पक्ष काढायला लावलेला नाही.
BJPनं काय त्यांना गरज होती म्हणून आम्हाला घेतली, आम्हाला गरज होती. अलायन्स कधी होती? एकमेकाला गरज असते. आज त्यांना गरज नसेल, आम्ही त्यांच्याबरोबर नाही, आम्ही काँग्रेसबरोबर आहे. उद्या काँग्रेसवाली स्वतः तसं केलं तर आपलं आम्ही स्वतंत्र दुकान चालू आहे ना आमचं, त्याची काय काळजी करायचं कारण आम्ही पक्षच काढलेला आहे. तो काय BJPला विचारून काढलेला नव्हता. BJP 84ला BJPचे 2च MP होते. BJP फार मोठी होती असे नाही. आमचाही 5-10 वर्षात BJPला क्रॉस करून पक्ष मोठा होईल ना, नॅशनल पार्टी होईल ना आमची. आता BJP जगात मोठी पार्टी आहे, आमची होईल ना. त्यामुळे 5-10 वर्ष आम्ही संघर्ष करायला तयार आहे. विशेष.
तर महादेव जानकर आपल्यासोबत होते आणि या महानगरपालिकांच्या निवडणुकामध्ये 29 ठिकाणी महानगरपालिकांच्या निवडणुकामध्ये काँग्रेससोबत त्यांनी लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. शिवाय ज्या ज्या स्थानिक पातळीवरती जिथे प्राबल्य असेल तिथल्या जिल्हाध्यक्षांना सुद्धा तशा पद्धतीचे निर्णय घेण्याचे अधिकार देण्यात आले आहेत. मात्र आता काँग्रेससोबत जुळवून घेतल्यानंतर या निवडणुकांना सामोरं जात असताना जर पुन्हा कटू अनुभव आला तर पुन्हा पक्ष म्हणून आमची स्वतंत्र भूमिका राहील हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे राष्ट्रीय समाज पक्षाचा या पक्षातर्फे या निवडणुकांना सामोरं जात असताना या निवडणुकांना या पक्षाला किती यश मिळतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन अजय सोबत मी कृष्णा सोनारवाडकर, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.